तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याच्या सौ.विजया राजाराम कुलकर्णी यांनी लिहिलेली आठवण, पावस- माझं माहेर याचा भाग दुसरा. एकदा मनामध्ये स्वामींनी बसून दर्शन द्यावं अशी इच्छा निर्माण होऊ लागली. तशी एक दिवस स्वामी मला खोलीत गेल्याबरोबर म्हणाले,
बसून राहिलं तर बोलता येत नाही, पडून राहिलं तर चार शब्द तरी बोलता येतात. प्रकृती फार नाजूक झाली आहे.
स्वामींचे शब्द ऐकून मला खूप वाईट वाटलं. हे बोलणं झालं. त्यानंतर दुसऱ्या दिवसाची गोष्ट, आश्रमातील गर्दी कमी झाली होती. 2 वाजता दर्शनाकरता आम्ही कुलकर्णी मंडळी बाहेर थांबलो होतो. इतक्यात श्रीयुत बाम परांजपे खोलीच्या बाहेर आले आणि त्यांनी मला जवळ बोलावून सांगितलं की स्वामी खीर घेण्याकरता उठून बसलेत, तर तुम्ही दोघं प्रथम आणि नंतर मुलं असं दर्शनाकरता बोलावलंय. तुम्हाला काही बोलायचं असल्यास बोलू शकता, पण स्वामी मात्र काही बोलणार नाहीत. पटकन आम्ही दोघं आत गेलो. आत जाताच सुहास्यवदन श्रीहरीची मूर्ती पहावयास मिळाली. माझी साधना वाढावी अशा शब्दलहरी ओठातून बाहेर पडताच तोच त्या मंगलमय तेजोमय सद्गुरूंच्या मुखातून आशीर्वाद असं कृपामृतानं रसरसलेले प्रासादिक शब्द बाहेर पडले. ते ऐकताच सर्वांगावर रोमांच उठलं. दोघांचं देहभान हरपलं. आम्ही बाहेर आल्यावर मुलं दर्शनास गेली तर त्यांच्याशी ते बोलले. मला गहीवरून रडू कोसळलं. बाहेर पडते तो विजयदादाची हाक ऐकू आली, अहो कुलकर्णी वहिनी इकडे या, स्वामींनी प्रसाद दिलाय.
त्यांनी माझ्या हातात पिशवी ठेवली. आत डोकावून पाहते तर आत आंबे होते. आपल्या कन्येची पाठवणी अशी तशी केली नाही, तर आशीर्वादरूपी खण देऊन आम्रफलानं ओटी भरून प्रासादिक ग्रंथ हातात देऊन केली. खरंच असं अमाप प्रेम कुठंच मिळालं नाही. ते स्वामींनी मला पोटभर दिलं. असे कितीतरी प्रसंग आहेत की जेव्हा स्वामींनी आशीर्वादाबरोबरच अनेक ग्रंथांच्या प्रसाद भेटी दिल्या आहेत. चांदीच्या पादुका घेऊन गेले होते तेव्हा दर्शनाला 50 एक लोक होते. वाटलं स्वामींनी आपल्या नावाचा पुकारा करून सर्वाआधी दर्शनाला बोलावलं तर? हा विचार संपतो न संपतो तोच खरंच विजयदादांनी माझ्या नावाचा पुकारा केला. अहो कुलकर्णी वहिनी, इकडे या, स्वामींनी दर्शनाकरता बोलावलंय. मी गेल्यानंतर त्यांनी सांगितलं, स्वामी आत्ताच हस्तस्पर्श करून पादुका देत आहेत, त्या घ्या. पादुका घेऊन मी नमस्कार केला. स्वामींनी पूर्णतया हात उचलून आशीर्वाद दिला. त्या दिवशी रात्री आश्रमात ज्या खोलीत मी राहत होते त्या खोलीतील स्वामींचा फोटो पाहून असं वाटलं, असा फोटो मुलं अभ्यास करतात त्यांच्यासमोर पाहिजे. दुसऱ्या दिवशी दर्शनाच्या वेळी माझी पाळी आली तेव्हा संजय लाडने एक पाकिट आणून माझ्या हातात दिलं. उघडून पाहते तो ज्या फोटोची मी इच्छा केली होती तोच फोटो त्यात होता आणि दुसरा एक ध्यानस्थ बसलेला फोटो होता. स्वामींच्या समाधी सोहळ्याचं दृश्य मला 13 ऑगस्टला जसंच्या तसं दिसलं होतं. एकदा माझी प्रकृती फार बिघडली असताना आमच्या खिडकीच्या काचेवर श्री स्वामींची मूर्ती दिसू लागली. मी त्यांना नमस्कार केला तेव्हा त्यांनी माझ्या तोंडावरून हात फिरवला आणि ते नाहीसे झाले. मी स्वामी कुठे दिसतायत का म्हणून तीन तीनदा पाहत होते. तेवढ्यात हे खोलीत आले आणि म्हणाले, विजू, प्रसाद घेतेस ना? मी घडलेली सारी हकीकत त्यांना सांगितली. मी ओक्साबोक्शी रडू लागले. मला दरदरून घाम आला होता. नंतर 2 दिवसांनी डॉक्टरांनी माझी प्रकृती तपासली. ते म्हणाले, तुम्हाला जोरदार अटॅक आला होता, पण त्या मानाने लवकर बऱ्या झालात. नंतर ससूनमध्ये जाऊन प्रकृती तपासून घेतली तर सर्व काही ठीक असा रिपोर्ट आला. स्वामींच्या आठवणी ह्या सारख्या वाढणाऱ्याच आहेत. फार वर्षापासून असं वाटे की एकदा स्वामी सत्यदेवानंदांनी आपल्याकडे जेवावयास यावं, कारण स्वामींच्या जागी तेच आहेत आपल्याला.
आणि सांगायची गंमत म्हणजे एकदा स्वामी सत्यदेवानंद आपणहून मला म्हणाले, उद्या मी तुझ्याकडे भोजनाला येणार आहे. इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की सांगता येणार नाही. ही माझी इच्छासुद्धा आप्पांनी पुरी केली. स्वामी सत्यदेवानंदांनी मी केलेला स्वयंपाक अगदी गोड मानून घेतला. त्या दिवशी घरात अगदी पवित्र मंगलमय वातावरण निर्माण झालं होतं. त्या शुद्धतेमुळं स्वामींचं वास्तव्य आपल्याजवळ आहे असं पदोपदी जाणवत होतं. असा हा माझा स्वामी राजा, देई मज दर्शन वारंवार, करुनी मजवरी कृपा, करी शक्ती प्रदान. सौ.विजया राजाराम कुलकर्णी,पुणे यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग दुसरा. उद्याच्या भागात आपण डॉक्टर ग. वी. कुलकर्णी, कोल्हापूर यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.